परवा मला एक मित्र भेटला आणि तो म्हणाला की मी महिन्याला 15,000 रुपयांची SIP करतो. मी त्याला म्हटलं, अरे तुला एवढा पगार आहे तर घर घेऊन टाक, SIP ऐवजी तू घराचा EMI भर. तर तो मला म्हणाला की नाही रे, EMI मध्ये मला व्याज द्यायला लागेल, पण SIP जर केली तर मला त्यावर रिटर्न्स मिळणार आहे. मी त्याला म्हटलं, अरे लेका, त्या SIPचं फळ तुला केव्हा मिळेल किंवा ते मिळेल की नाही मिळेल हेही माहिती नाही आहे. घर तुला आज घडीला तुझं रेडी होऊ शकतं, तर जरा विचार कर. मग तो म्हणाला की यार खरं आहे, पण नक्की काय करावं याबाबत थोडासा मी कन्फ्युज्ड आहे. तुमचा पण असाच गोंधळ उडतो का किंवा असाच गोंधळ उडलाय का? दर महिन्याला जी salary अकाउंटला येते आणि येताना त्याबरोबर असे भरपूर प्रश्न घेऊन येते, पण नक्की कोणता पर्याय निवडावा या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत अगदी क्लिअर होईल. त्याआधी पटकन Paisapaniला सबस्क्राईब करून टाका, म्हणजे अशी कामाची माहिती जी आहे ती नेहमी तुम्हाला मिळत राहील. चला तर सुरुवात करूयात. आता सगळ्यात आधी समजून घेऊया EMI आणि SIP म्हणजे काय. सोप्या भाषेत सांगायचं तर EMI म्हणजे तुम्ही काहीतरी खरेदी करताय, ते घर असेल, गाडी असेल, फोन असेल, आणि आता त्याचं कर्ज फेडण्यासाठी दरमहा तुम्ही हप्ता देताय, म्हणजे तुम्हाला तुमच्या कमाईचा एक छोटासा हिस्सा जो आहे तो बँकेला द्यावा लागतो. दुसरीकडे SIP म्हणजे काय, तर सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. यामध्ये तुम्ही काय करता, दरमहा थोडीशी रक्कम म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्ट करता, ती हळूहळू हळूहळू वाढत जाते. SIP म्हणजे काय, तर भविष्यासाठीची बचत जी कालांतराने दुप्पट तिप्पट होऊ शकते. आता एक उदाहरण बघूयात. समजा तुम्ही 50 लाखांचं होम लोन घेतलं आणि त्याचा EMI जो आहे तो 50,000 रुपये महिन्याला आहे. यामुळं तुमच्या salary एक मोठा हिस्सा जो आहे तो EMI मध्ये जाईल आणि बचत किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी कदाचित पैसे उरणार नाही. पण त्याच वेळी जर तुम्ही दर महिन्याला 5,000 रुपये SIP टाकले आणि 12% वार्षिक रिटर्न मिळाला तर 20 वर्षांनी ती रक्कम 40 लाखांपेक्षा जास्त होऊ शकते. हा आहे EMI आणि SIP मधला महत्त्वाचा फरक. जुलै 2025 मध्ये भारतातील लोकांनी SIP मध्ये तब्बल 26,700 कोटी रुपये इन्व्हेस्ट केले. देशामध्ये आता 8.5 कोटीपेक्षा जास्त SIP accounts आहेत. दुसरीकडे सरासरी जर विचार केला तर प्रत्येक भारतीयावर 4.8 लाखांचं कर्ज आहे, जे 2 वर्षांपूर्वी 3.9 लाख होतं. म्हणजे लोक एकीकडे कर्ज घेत आहेत, दुसरीकडे SIP मध्ये इन्व्हेस्टमेंट सुद्धा करतात. पण याचं सगळ्याचं संतुलन, बॅलन्स कसा ठेवायचा ते आपण बघूया. आता EMI हा प्रत्येक भारतीय घरामधला एक कॉमन फॅक्टर आहे. EMIचे काही फायदे आहेत. सगळ्यात मोठा फायदा म्हणजे तुम्ही तुमचं स्वप्न जे आहे ते आजच पूर्ण करू शकता. उदाहरण म्हणजे होम लोन बघूयात. खूप कमी लोकांकडे घर खरेदी करण्यासाठी एक रकमी 50-60 लाख रुपये असतात. EMI मुळे तुम्ही स्वप्नातलं घर आजच घेऊ शकता आणि कालांतराने घराची किंमत वाढते. समजा तुम्ही 50 लाखांचं घर घेतलं आणि 20 वर्षांनी त्याची किंमत 1 कोटी रुपये झाली तर याचा अर्थ तुम्ही फायद्यात आहात. शिवाय स्वतःच्या घराचं छप्पर डोक्यावर आहे हा भावनिक आधार जो आहे तो खूप मोठा असतो. बरेच जण सांगतात की आम्हाला सगळ्यात जास्त आनंद याचा आहे की आमचं स्वतःचं घर आहे. मग त्यासाठी 20 वर्ष EMI भरावा लागला तरी लोकांची हरकत नसते. दुसरा फायदा म्हणजे सक्तीची बचत. होम लोनच्या EMI मुळे तुम्ही काय करता, दरमहा ठराविक रक्कम बाजूला काढता. ही एक प्रकारे जबरदस्तीची बचत आहे, कारण EMI जर तुम्ही नाही भरला तर बँक तुम्हाला सोडणार नाही. त्यामुळं तुम्ही सावध होता आणि तुमच्या पैशांचं त्याप्रमाणे नियोजन करत राहता. आता EMIचे काही तोटे सुद्धा आहेत, ते काय? तर सगळ्यात मोठा तोटा जो आहे तो म्हणजे आर्थिक स्वातंत्र्य कमी होणं. समजा तुमची salary जी आहे ती महिन्याला 1 लाख रुपये आहे आणि त्यातले 60,000 रुपये EMI मध्ये जात आहेत. आता तुमच्याकडे फक्त 40,000 रुपये उरलेत. यातून तुम्हाला घरखर्च चालवायचा आहे, मुलांचा शिक्षणासाठीचा खर्च आहे, इतर गरजा ज्या आहेत त्या भागवायच्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर अचानक नोकरी गेली किंवा मेडिकलचा काही खर्च उद्भवला तर तुम्हाला आर्थिक संकटाचा सामना करायला लागेल, कारण बँक तुमचा EMI माफ करणार नाही. त्यामुळे मानसिक ताण येण्याची शक्यता आहे. दुसरा तोटा म्हणजे सगळे EMI फायद्याचे नसतात. होम लोनचा एक वेळ ठीक आहे, कारण तुमच्या घराची किंमत हळूहळू वाढत असते, पण कार लोन, फोन लोन किंवा फर्निचर लोन याचं मूल्य कमी होत असतं. उदाहरणार्थ तुम्ही 10 लाखांची गाडी घेतली, 5 वर्षांच्या EMI मुळे 12 लाख रुपये खर्च केले, पण 5 वर्षांनी त्या गाडीची रिसेल व्हॅल्यू जी आहे ती फक्त 4-5 लाख असेल, म्हणजे तुम्ही 7-8 लाखांचं नुकसान सहन केलं. गॅजेट्स किंवा फर्निचरसाठी लोन अजिबात घेऊ नये. EMI संपेपर्यंत ती वस्तू जुनी झालेली असेल, खराब झालेली असते, त्यामुळे तुम्ही फक्त आणि फक्त कर्ज फेडत असता. तिसरा तोटा म्हणजे वाढत्या EMIचा दबाव. बरेच जण काय करतात, एकाच वेळी होम लोन घेतात, कार लोन घेतात, पर्सनल लोन घेतात. त्यामुळे salary मोठा हिस्सा जो आहे तो फक्त EMI पोटी जातो. बचत किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी पैसे उरत नाहीत. जर तुमची salary 80,000 रुपये आहे आणि त्यातले 50,000 रुपये EMI मध्ये जातात तर तुम्हाला SIP साठी फक्त 5-10 हजार रुपये उरतात. त्यामुळे तुमचं भविष्यामधलं आर्थिक नियोजन जे आहे ते फसू शकतं. आता EMIचे फायदे तोटे पाहिले. आता आपण SIPची बाजू बघूयात, ज्यामध्ये त्याचे फायदे काय आहेत, तोटे काय आहेत ते समजून घेऊयात. सगळ्यात मोठा फायदा म्हणजे कंपाऊंडिंगचा. SIP मध्ये तुम्ही दरमहा थोडी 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 रक्कम टाकता, ती रक्कम व्याजावर व्याज कमवत राहते. उदाहरणार्थ तुम्ही 5,000 रुपये दर महिन्याला SIP सुरू केली इक्विटी म्युच्युअल फंडामध्ये, 12% वार्षिक रिटर्न धरूयात तर 20 वर्षाने ती रक्कम 40 लाखांपेक्षा जास्त होऊ शकते. जर तुम्ही महिन्याला 15,000 रुपयांची SIP केली तर 20 वर्षांनी 1 कोटीपेक्षा जास्त कॉर्पस निर्माण होऊ शकतो. ही आहे कंपाऊंडिंगची ताकद. जितकी वर्ष तुम्ही इन्व्हेस्टमेंट कराल तितकी तुमची संपत्ती वाढत जाईल. दुसरा फायदा म्हणजे आर्थिक स्वातंत्र्य. EMIच्या तुलनेमध्ये SIP मध्ये तुम्ही बांधील नसता. SIP तुम्ही कधीही थांबवू शकता, त्याची रक्कम वाढवू शकता, ती रक्कम कमी करू शकता, गरज पडल्यामध्ये पैसे काढू शकता. उदाहरणार्थ जर तुम्हाला अचानक मेडिकल खर्चासाठी पैसे हवे असतील तर तुम्ही SIP थांबवू शकता किंवा त्या फंडामधनं काही रक्कम काढू शकता. EMI मध्ये असे स्वातंत्र्य मिळतं का? तर नाही. तिसरा फायदा SIPचा तो म्हणजे सुरक्षा. SIP तुम्हाला भविष्यासाठी आर्थिक आधार देते, मग ते रिटायरमेंट असेल, मुलांचं शिक्षण असेल किंवा अचानक येणारं संकट असेल. उदाहरणार्थ जर तुम्ही 10 वर्षांपासून SIP करत असाल आणि तुमच्या मुलांचं कॉलेजचं शिक्षण जे आहे ते जवळ आलेलं असेल तर तुमच्या SIP मधून मिळालेल्या रकमेमुळे तुम्हाला कर्ज घ्यावं लागेल का? तर नाही. चौथा फायदा म्हणजे छोट्या रकमेनं तुम्ही सुरुवात करू शकता. SIP मध्ये मोठी रक्कम एक रकमी टाकण्याची गरज नाही. तुम्ही अगदी 500 रुपयांपासून 1000 रुपयांपासून महिन्याला SIP सुरू करू शकता. त्यामुळं तुम्हाला इन्व्हेस्टमेंटची सवय लागते, हळूहळू तुम्ही ती रक्कम वाढवत नेऊ शकता. उदाहरणार्थ जर तुम्ही 25 वर्षांचे असाल आणि महिन्याला 2000 रुपयांची SIP सुरू केली तर 60व्या वर्षी तुमच्याकडे मोठा फंड तयार होऊ शकतो. आता SIPचे तुम्ही जसे फायदे आहेत तसे SIPचे काही तोटे सुद्धा आहेत, ते बघूया. सगळ्यात मोठा तोटा म्हणजे संयम ठेवणं कठीण असतं. SIPचा परिणाम जो आहे तो दिसायला तुम्हाला वेळ लागतो. पहिल्या 2-3 वर्षामध्ये तुम्हाला काही फरक दिसणार नाही. मार्केटच्या चढ उतारांमध्ये कधी कधी तुमची इन्व्हेस्टमेंट उलट कमी झाली असं तुम्हाला वाटेल. यामुळे बरेच जण SIP थांबवतात. 2020च्या कोविड काळामध्ये मार्केट खूप पडलं आणि बरेच जण घाबरून गेले, SIP बंद करायला लागले. पण ज्यांनी धीर धरला त्यांना नंतर मोठे रिटर्न्स मिळाले. दुसरा तोटा म्हणजे मार्केट रिस्क. तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करता आणि म्युच्युअल फंड काय करतात की मार्केटमध्ये जोडलेले असतात, मार्केटमध्ये त्याची इन्व्हेस्टमेंट करता. मार्केट पडलं तर तुमच्या SIPची व्हॅल्यू कमी होऊ शकते आणि त्याचा फायदा मात्र असा आहे की मार्केट खाली असताना तुम्ही कमी किमतीमध्ये जास्त युनिट्स खरेदी करता, त्यामुळे लॉंग टर्मचा विचार करणं हे महत्त्वाचं आहे. तिसरा तोटा म्हणजे लगेच चांगले रिटर्न्स येत नाहीत. EMI तुम्हाला लगेच घर देतं, लगेच गाडी देतं, लगेच फोन देतं. SIP मध्ये तुम्हाला 7, 8, 10, 15 वर्ष देखील वाट पाहायला लागते. त्यामुळे बरेच जण SIP कडे आकर्षित होत नाहीत, कारण त्यांना तात्काळ रिटर्न्स हवे असतात. थोडक्यात SIP तुम्हाला भविष्यासाठी संपत्ती तयार करण्याची संधी देते, मात्र त्यासाठी शिस्त लागते. मित्रांनो, आर्थिक नियोजन करताना आधी प्राधान्य ठरवा. आधी घर हवंय की भविष्यासाठी मोठा फंड हवाय. घराची गरज असेल तर होम लोन घ्या, पण EMI सॅलरीच्या 30% जास्त नसावा. उरलेले पैसे SIP मध्ये टाका. उदाहरणार्थ salary 1 लाख असेल तर 30,000 रुपये EMI आणि 10,000 रुपये SIP साठी ठेवा. यासोबतच तुमचं इमर्जन्सी फंड जो आहे तो तुम्ही तयार केला पाहिजे. 6 ते 12 महिन्यांच्या खर्चा इतका फंड बाजूला ठेवला पाहिजे. मासिक खर्च जर 20,000 रुपये असेल तर साधारणपणे 1.2 लाख ते 2.4 लाखांचा इमर्जन्सी फंड जो आहे तो तुम्ही तयार ठेवला पाहिजे. त्यामुळे नोकरी गेली, मेडिकल इमर्जन्सी आली तर EMI SIP थांबणार नाही आणि तुम्ही SIP करणार असाल तर त्यामध्ये डायव्हर्सिफिकेशन ठेवा. SIP मध्ये large cap, mid cap, small cap आणि डेट फंडचं मिश्रण ठेवा, त्यामुळे रिस्क कमी होते, रिटर्न स्थिर राहतात. मित्रांनो, EMI आणि SIP ही तुमच्या आर्थिक भविष्याची दोन वेगवेगळी टोकं आहेत. या दोन्हीचं योग्य संतुलन तुम्ही जर साधलं तर तुमचं आर्थिक भविष्य चांगलं असेल. तुम्ही सॅलरीचा किती हिस्सा EMI मध्ये आणि किती हिस्सा SIP मध्ये टाकता हे आम्हाला कमेंट करून सांगा. तुमचा पोर्टफोलिओ कसा तुम्ही मॅनेज करता तेही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आणि हो, असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी Paisapaniला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया आणखी एका नव्या विषयासह. तोपर्यंत पाहत राहा Paisa Pani.